हाय, हॅलो, नमस्कार. मी अश्विनी. स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्लॉगमध्ये. आजचा व्लॉग थोडा वेगळा आहे आणि मी शेअर करणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला माझ्या मॉर्निंग रुटीनमधलं एक weight loss drink, वजन कमी करण्यासाठीचं एकदम सिम्पल असं home remedy. तर मी उठल्यावर सगळ्यात आधी पाणी पिते, कारण ते आपल्या शरीराला फ्रेश ठेवतं आणि मग किचनमध्ये जाते माझं मॉर्निंग ड्रिंक बनवण्यासाठी. तेच ड्रिंक आहे जे माझं वेट लॉस सिक्रेट आहे. तर याच्यासाठी काही काही साहित्य लागतं ते मी तुम्हाला आधी सांगते. एक ग्लास कोमट पाणी, अर्धा चमचा लिंबाचा रस, अर्धा चमचा मध आणि थोडीशी दालचिनी पावडर. हे सगळं आपल्याला घ्यायचं आहे. पहिल्यांदा कोमट पाणी घेतलं, त्यात लिंबाचा रस घातला आणि मग मध आणि शेवटी थोडीशी दालचिनी पावडर घालायची आहे. सगळं हे नीट मिसळून घेतलं आणि बस रेडी आहे आपलं फॅट कटिंग ड्रिंक. पाहू शकताय तुम्ही याचा कलरही कसा दिसतोय बघा. हे सगळं सामान त्याच्यामध्ये टाकल्यानंतर ह्याचा कलर चेंज होतो. हे ड्रिंक मी रोज सकाळी रिकाम्या पोटी घेते. हे बॉडीमधले टॉक्झिन्स बाहेर काढतं, मेटाबॉलिझम वाढवतं आणि डायजेशनसुद्धा इम्प्रूव्ह करतं. रेग्युलर प्यायल्याने फॅट बर्न होतो आणि एनर्जी लेवल्स वाढतात. माझं असं रुटीन असतं, ड्रिंक घेतल्यावर थोडा योगा करते, जसं की सूर्यनमस्कार किंवा वॉक. Because फक्त ड्रिंक प्यायल्याने काम होत नाही, थोडं मुवमेंटही गरजेचं आहे. ड्रिंक घेतल्या ड्रिंक घेतल्यावर मी साधा हेल्दी नाश्ता करते. आज मी केला आहे ओट्स उपमा, अगदी हलका आणि हेल्दी. असं केल्याने शरीराला एनर्जी पण मिळते आणि वेट लॉस प्रोसेसही चालू राहते. खरं सांगायचं तर मी हे रेमेडी मागच्या पंधरा दिवसापासून वापरते आणि फरकही जाणवतोय मला. पोट थोडं हलकं वाटतंय आणि एनर्जी जास्त आहे.
नॅचरल गोष्टीचा फायदा थोडा हळूहळू दिसतो, पण लाँग टर्ममध्ये खूप उपयोगी होतो. आणि एक छोटी टिपही सांगायची आहे तुम्हाला, जर तुम्ही ॲसिडिटीने त्रस्त असाल तर लिंबाचं प्रमाण थोडंसं कमी करायचं आहे आणि ड्रिंकनंतर तीस मिनटानंतरने मग ब्रेकफास्ट करायचा आहे. हे सगळं नॅचरल ठेवा. शरीराला फिट ठेवायचं म्हणजे फक्त स्लिम दिसणं नव्हे, तर आतून स्ट्रॉंग आणि हेल्दी राहणंही महत्त्वाचं आहे. तर हा होता माझा मॉर्निंग व्लॉग आणि माझी weight loss home remedy. जर तुम्ही हे ट्राय केलं तर मला नक्की कमेंट करून सांगा की रिझल्ट कसा वाटला तो. गोळ्या औषधांनी वजन कमी करण्यापेक्षा हे असलं आपलं घरगुती साहित्यांमध्ये वजन कमी केलेलं कधीही खूप चांगलं आहे आणि ते आपल्या शरीरालाही चांगलं आहे. कारण जरी काही फायदा जरी झाला नसला तरी काही तोटाही होत नाही याच्याने. त्याच्यामुळे घरातलेच काही जे वस्तू असतील त्याच्यानेच ट्राय करत जा तुम्हीही. आजच्या काळामध्ये खूप लोकांचं असंच होतं की अनहेल्दी डाएट, अनहेल्दी फूड याच्यामुळे मग वजन वाढतं आणि मग वेट लॉस करण्यासाठी मग त्यांची खूप काही काही प्रयत्न चालू असतात. पण काही लोक असे करतात की त्यांना म्हणजे खूप लवकर असा रिझल्ट हवा असतो, त्याच्यामुळे ते डॉक्टरांच्या सल्ल्याने मग औषधं घ्या, पुन्हा काहीतरी जे काही पावडर वगैरे आता अवेलेबल आलेले झालेले आहेत बाजारामध्ये, त्याच्याने सुद्धा म्हणजे वेट लॉस होतं, पण ते फार काळासाठी असं काही नसतं आणि त्याचा काही दुष्परिणामही शरीरावर होऊ शकतो. त्याच्यामुळे जे काही हेल्दी आहे तेच करावं, ते शरीरालाही चांगलं आहे आणि पुढच्या भविष्याच्या दृष्टीनेही चांगलं आहे आपल्या शरीराला. त्याच्यामुळे जे काही आपल्या घरात अवेलेबल असेल ज्याच्याने बाबा हा वेट लॉस होऊ शकतो त्याच्या त्याचाच ट्राय करायचा. तर मी आता गेली पंधरा दिवस झालं हे म्हणजे ट्राय करते, मला खूप छान फरक पडला आहे, म्हणजे जाणवतो आहे मला तो. त्याच्यामुळे मी तर हेच सजेस्ट करेन सगळ्यांना आणि तुम्हीही ट्राय करून बघा. तुम्ही म्हणजे बरोबर असे पंधरा दिवस तरी ट्राय करून बघा, याचा रिझल्ट तुम्हाला खूप चांगला मिळेल. तर त्याच्यानंतरने माझी इथं जेवणाची तयारी चाललेली.
आणि मी जेवण वगैरे बनवत होते. त्याच्यानंतरने मला बाहेरही जायचं होतं थोडं. इथे मी जेवणामध्ये सकाळी पनीरची भाजी बनवलेली. ओजसला खायची होती पनीरची भाजी, त्याच्यामुळे तोच बोललेला मम्मा मला पनीर हवं आहे, त्यामुळे मी इथं पनीरची भाजी बनवलेली आहे. तर मी इथं मटार पनीर घेतलेलं आहे. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस मी भाजी नीट करत होते. भाजी वगैरे नीट करून झाले आणि ह्या शेंगा सोलत होते. तर हा ओजस पण मला इथं हेल्प करत होता. असा हा बघा ना हसतोय. तर असा झालेला आहे आजचा दिवस. आणि मी जे काही माझं वेट लॉस ड्रिंकचे वेट लॉस सिक्रेट शेअर केलेला आहे तेही तुम्ही चांगल्या प्रकारे यूज करून बघा, तुम्हालाही चांगला फायदा होईल. तर ओजस बघा इथे कसा करतोय मला. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.
व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच घरगुती हेल्दी टिप्ससाठी चॅनलला सबस्क्राईब करा.
बाय. खरं सांगायचं तर ही रेमेडी मी मागच्या पंधरा दिवसापासून वापरते आणि याचा मला म्हणजे फरक जाणवतो आहे.
भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये.
तर तुम्ही हे ट्राय करू शकताय.
चला तर मग बाय.